भाजपच्या निर्णय नेत्यांच्या कार्यालयाच्या समोरचे, घरासमोरचे CCTV कॅमेरे तपासावेत. मी जर त्यांच्याकडे कधी गेलेला दिसलो असेल तर मी तात्काळ राजकारणातून निवृत्ती करेन. माझा सवाल आहे या ठिकाणी उदय सामंतांना, आमच्या गावचं ग्रामदेव श्री देव भैरी आहे, त्यांना पण ते मानतातच, ते बोलतात, त्यांनी शपथ घेऊन सांगावं की मी आजन्म भविष्यामध्ये शिंदे सेनेबरोबर राहीन आणि मी भाजपमध्ये कधीच प्रवेश करणार नाही, अशी खात्री खरं तर रत्नागिरीकरांच्या जनतेला त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि म्हणून जसं गोबेलचं तंत्र असतं की एखादं खोटं वाक्य सातत्यानं बोलायचं, खोटं बोल रेटून बोल, अशाप्रमाणे विषय रत्नागिरीतल्या विकासाचे जे मी आता घेत चाललोय की गेल्या 20 वर्षामध्ये, गेल्या 4 वर्षामध्ये, गेल्या वर्षभरामध्ये उदय सामंत यांच्याकडून होणं गरजेचं होतं, ते होत नाही, ह्याच्यावर मी बोट ठेवलंय. आणि 38 आमदार भाजपच्या कळपात झाल्यानंतर सुरतवरून गुवाहाटीवर जाणारा बेईमान बाळ माने नाही आहे. कदाचित त्यांना असं सांगायचं असेल की शिंदे सेनेतला एक मोठा नेता काही काळानंतर भाजपामध्ये जाणार आहे, फक्त चुकून त्यांना धनाजी संताजी सारखं बाळ मानेचं नाव आठवलं असं मला वाटतं, कारण त्यांना जो इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये प्रश्न विचारला होता तो असा होता, त्याला माझा संदर्भ होता.